नमस्कार, आपण पाहत आहात साप्ताहिक वासवी देवी प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडियाचे व्हीडी न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
वंदे मातरम गीताचे लातूर येथे सामूहिक गायन, नागरिक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. कवी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी अठराशे पंच्याहत्तर साली लिहिलेले वंदे मातरम या गीतास आज दीडशे वर्ष पूर्ण झाली. ऐतिहासिक व सांस्कृतिकदृष्ट्या या महत्त्वाच्या घटनेनिमित्त लातूर जिल्हा क्रीडा संकुल येथे या गीताचे सामूहिक गायन करण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थी व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. तसेच या निमित्ताने तयार करण्यात आलेली विशेष लघुनाटिका सादर करण्यात आली. आमदार विक्रम काळे, अप्पर जिल्हाधिकारी शिल्पा करमरकर, शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, कौशल्य विकास व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त निशांत सूर्यवंशी, शिक्षण महर्षी वसंतराव काळे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य एस व्ही माळकुंजे, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी पी जे अवताडे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संपूर्ण देशभरात सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी एकाच वेळी या गीताचे सामूहिक गायन करण्यात आले. लातूर जिल्हा क्रीडा संकुल येथे झालेल्या जिल्हास्तरीय कार्यक्रमात आमदार श्री काळे यांनी आपल्या मनोगतात वंदे मातरम हे गीत प्रेरणादायी असल्याचे सांगितले. अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती करमरकर, प्राध्यापक परमेश्वर हासवे यांनीही यावेळी मार्गदर्शन केले. राज्यातील सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये वंदे मातरम गीतगायन, देशभक्तीपर भाषणे, वक्तृत्व स्पर्धा, निबंधलेखन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामधील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.